मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, भाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे.
बाकी
तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेन.
असं
आता बाकीचे घेत आहेत ना, मी ज्यावेळेला घेत होतो, जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही.
झाल्यानंतर आपण सांगितलं का नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतात, असं आपण एकंदरीत भाकीत केलं होतं, ते भाकीत खरं ठरलं. आता आपण 2024ला कोणता पीएम पदाचा उमेदवार डोळ्यासमोर आहे आपल्या, आणि आपण
तर मी तुम्हाला पहिली गोष्ट तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, भाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे, असं मी म्हटलं होतं.
बाकी
तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेन.
असा कोणता चेहरा आहे सर?
सांगेन ना मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगेन.
काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये, एक व्यंगचित्र व्हायरल झालंय केलंय आणि सर्वसामान्य नाशिककर दोन हात पुढे करतोय. जी महापालिका 2012ला आपण आपल्या ताब्यात होत्या, 12 ते 17, लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्या व्यंगचित्राला आपण किती महत्व,
हे मी पाहिलं नाही, मी पाहिलं नाही, काढत असतं.
भावी मुख्यमंत्री याचं पण एक पोस्टर आहे. भावी मुख्यमंत्री आपण व्हावा.
बाहेर भावी मुख्यमंत्री.
कसं प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार काय काय गोष्टी टाकत असतो, लिहित असतो, व्यक्त करत असतो, त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं. खरं तर आत्ता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाही आत्ता, आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाही आहेत.
साहेब,
राजसाहेब, तुम्ही मराठी पाट्यांचा मुद्दा हा.
मध्ये अजूनही त्याच्याबद्दल क्लिअरिटी नाही. तर मनसेचा आता पुढे भूमिका काय असणार? मागच्या वेळेस तुम्ही चांगला लीड घेतला होता.
आता बाकीचे घेत आहेत ना, मी ज्यावेळेला घेत होतो, जेव्हा घेतला होता त्यावेळेला कोणी मला साथ दिली नाही, कळलं का? आता तेच बोंबलत आहेत, बोंबला.
तर एकूणच श्रीरामाचा गजर करून लोकसभा पुन्हा.
अच्छा,
या पार्श्वभूमीवर यावेळेस
पण मी गेल्या महानगरपालिकेला लावले नव्हते व्हिडिओ.
लोकसभेला म्हटलं सर.
नाही नाही, महानगरपालिका नाशिकची झाली ना तेव्हा नव्हते लावले व्हिडिओ मी, मग त्यावेळेला मतदान करायला हरकत नव्हती ना.
हो, त्यावेळेस स्थानिक पातळीवरची संघटना आणि या बऱ्याच गोष्टी होत्या साहेब.